चहा पिऊन जावा म्हणली कपातला.
आयला हा बरोबर आहे. आता लय लांब चालला असेल, कुठं तर चालला असेल म्हणून बायकोनं आपला चहा आणून दिला.
काय जरी झालं तर बायकोची माया नवऱ्यावर असते या.
ए लय नवऱ्यावर माया.
आता काय तुला सांगायचं, असा बशीत चहा आणला
हो, असा बशीत चहा आणला,
आणि मला म्हणली कारभारी चहा पिऊन जावा.
कारभारी चहा पिऊन जावा.
माया वाढती ही.
हे लय माया वाढती चहा.
हा, आणि सकाळ सकाळ.
माणसाची माणुसकी, माणसाची माणुसकी चहाच्या कपामध्ये असते. भलं न भांडणं होते काय पण होते, पण चहा पाजला म्हणजे माणूस गोड बोलतो.
पण आजकाल बायका अशा निघाले त्या कलियुगातल्या.
कशा? हा, नवऱ्यानं जर पाणी मागितलं काय म्हणते त्या?
नवऱ्याने जर पाणी मागितलं, नवऱ्याला काय म्हणते ते माहिती आहे का? तो तिकडे तांबे तिकडे डेरा आहे, तू बी बिन मला बी आणून दिली, खुर रडायला लागले.
नाही नाही, ती करुणाच करत होती, ती तिकडं आहे इकडं आहे म्हणून दाखवत होती.
पण माझी बायको तशी नाही.
तशी नाही. हा, चहाचा कप आणून दिला.
चहाचा कप आणून दिला आणि मग आता म्हणलं कुठं बायकोची मर्जी मोडावी
येडा कशाना आणि सकाळ सकाळ चांगल्या कामाला चाललेला.
आणि गोड तोंड करून गेलेलं चांगलं असते, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. हो,
आ बायको म्हणजे आपली अर्धांगिनी असती, तिला तिचं काय तर काम ठुकरून जावं तर पुन्हा पुढे काम होणार नाही.
हा असते असते. ए अजिबात होत नाही काम पुढचं.
हे असा चहा घेतला
हा घेतला
आणि त्या कपातला चहा बशीत निमा वाटला,
कपातला चहा बशीमध्ये निमा ओतला,
निमा प्यायलो, निमा खाली ठेवला.
निमा प्यायला निमा खाली ठेवला.
तवर माझं पोरग पिंट्या आता काय लागा लय अनवाळी, मला बघत पप्पा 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 करीत आलं.
हा मग काय झालं? आयला तुझं पोरग तुला ओळखत आहे का? अरे बार काय अजून म्हणलं तुला ओळखत आहे का नाही?
मग असं बोंबल का काय ओळखत आहे का? आता माझं
हा मग पप्पा पप्पा करत आलं.
मला वाटलं आमच्या बायकोनं जत्रात लगीन केलं काय हे.
नाही नाही, मला काय माहित, मी काय लग्नाला होतो काय. बर, चहा प्यायला लागला, पोरगा आलं पळत पळत,
चहा चहा प्यायला लागलो, पोरग आलं पळत पळत, पप्पा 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 म्हणलं आणि माझ्याकडे बघत यायला होतं.
पप्पा पप्पा म्हणलं. म्हणजे तुझ्याकडे घाई का बरडीनं पळत यायला लागलं होतं तुझ्या घराच्या.
ठेसकाळलं उंबऱ्याला आणि असं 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 करत आलं आणि पडलं चहाच्या कपात.
हा
आता काय सांगायचं सुशा,
पोरग चहाच्या कपात पडलं.
जसं पोरग चहाच्या कपात पडलं,
जसं पोरग चहाच्या कपामध्ये पडलं, येडा कशाना पोटचा गोळा पडला म्हणजे काय तर वाटतंय ना.
बायको लागली रडायला. कारभारी
काय बायको तुझी पैलवान होती काय, मांड्या थपकाय लागली होती?
अरे अशी अशी करायला लागली.
मग छातीवर हाण की का मांडीवर हाणायला लागलाय
हे असा कारभारी म्हणली माझं पोरग चहाच्या कपात पडलं या.
बायकोचं पोरग?
आईला मग बायकोचं पोरग माझं वेगळं होतं का?
बर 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 हा
चहाच्या कपात पडलं, लागली रडायला.
पडलं. येडा कशाना
मला काय सांगू नका म्हणली,
पोरग काढून द्या.
हुडकून द्या त्यातलं काढा म्हणाव कपातलं.
अरे तीच म्हणतोय की मग आता चहाच्या कपात पडलेला काढून द्या वर.
हा तेवढं जरा कट करून बोलत जा.
हा ती काटच करतोय.
हा हा बायको म्हणली मला काय सांगू नका, माझं पोरगा चहाच्या कपात पडलंय.
हा मला काय सांगायचं नाही, काढून द्या.
हुडका म्हणावं,
अरे भोडका मला येत नाही रे.
बाकीचं कट करून बोल.
बर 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 बर
आईला म्हणलं आता बायकोचं नाही ऐकावं तरी एकुलतं एक पोरगा आहे.
बरोबर आहे.
बायको लागली लय रडायला.
लय रडणार येडा कशाना पोटचा गोळा गेलाय म्हणल्यावर बायको काय साधी रडल का?
मला पण विचार पडला तर करावं काय, पण मी आकलीनं हुशार.
आणि कसं करायचं? ए लय हुशार तू, वर पाय करून
हा मी डोकं चालवलं. वर पाय करून. तुझ्या आई डोंबऱ्याचा खेळ करीत होती काय?
तो म्हणला की डोकं चालवलं.
अरे अक्कल अक्कल आकली ना हुशार.
मग आकलीनं हुशार म्हण की, मग मग तू डोकं चालवलं, विचार केला, अजिबात काळजी करू नको, एक पोरगा.
विचार केला. मी म्हणलं काळजी करू नको कारभारने. हे काढला मोबाईल.
हा बर, कुणाला?
हा आणि लावला नंबर मुंबईला मुंबईला.
मुंबईमध्ये काय भानगड आहे?
हा आईला लय माझी मोठी कंपनी आहे.
हा मुंबईमध्ये.
हा मॅनेजरला फोन लावला.
बर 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 बर. मॅनेजरला फोन केला.
मॅनेजरला म्हणलं मॅनेजर दहा पोरं ताबडतोब गावाकडे पाठवून द्या.
मॅनेजर एक पोरगा काढायचा आहे.
ना नाही
ज्याच्या कपातलं रे.
कवा म्हणायचं असं?
अरे दर्यात पोहणारी तिथं पोरं असते ती दर्यात गेलं म्हणजे महिना महिना बाहेर येत नाही ती.
हा मुंबईमध्ये
ती तोंडाला मास्क लावून हिंडते ती पाण्यात.
कुठं पाण्यात?
म्हणलं चहाच्या कपात दहा जण सोडून तेवढं पोरग हुडकून काढावं,
मग तेच म्हणते की एक पोरगा काढायसाठी बोलवलं.
तेवढं कट करून बोलत जा.
बर बर कट केलं. हा
दहा पोरं ताबडतोब गावाकडे पाठवून द्या.
दहा पोरं. बर बर आली असतील.
दहा पोरं ताबडतोब आली.
आली.
दहा पोरं मला म्हणली काय झालं साहेब, किती पैसा जायचा तेवढा जाऊ द्या म्हणलं.
काय झालं साहेब? अरे ही इष्टात काय जाळायची आहे?
काय पिटवून ठेवायचं का इस्टेट एवढी?
काय करायचं, जाऊ दे, गेला तर सगळं जाऊ दे,
पण माझं पोरग तेवढं मला त्या चहाच्या कपातलं हुडकून पाहिजे.
हुडकून पाहिजे.
हे लगी लगा लगा दहा जणांनी तोंडाला मास्क लावलं आणि लगा त्या दहा जणांनी कपात हुडी मारली.
हा एवढ्या कपात?
हा दहा जणांनी आत हुडी मारली.
अरे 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 बसली का चहाच्या कपात?
आठ दिवस आतमध्ये हुडकत होती.
आई घालीने आत घर केलं काय गे आतमध्ये?
नवव्या दिवशी वर आली.
मुंगळं लागलं नव्हतं का त्यांना?
नव्हतं नव्हतं.
बर
नवव्या दिवशी वर आली.
नव्या दिवशी वर आली.
मला म्हणली तीन वागे तुमचं पोरग
नितीन वाघे तुमचा पोरग आमच्याला काय निघलं नाही,
गहुलं नाही मनावर रे.
मग तेच म्हणतोय गेला का मारायला लागलाय लागा.
एवढं कट करून बोल म्हणतोय तुला तर.
अरे कटच करतोय म्हणतोय तर मला येत नाही रे ते दुसरं.
मग मी पण काय केलं, जाऊ म्हणजे तुमचा बी काय दहा जणांचा उपयोग नाही.
काय केलं? ए दहा जणाला निघलं नाही पोरग.
अरे चहाच्या कपातनं
जा मला त्यांना हाकलून दिलं.
त्या दहाच्या दहा जणाला हाकललं.
गावात गेलो दुकानाला, लगे डोकं चालवलं.
दुकानला गेला. आहे का डोकं चालवलं, केस तर राहायची की तुझ्या जागेला.
अरे अक्कल अक्कल.
म्हणजे आकली ना हुशार.
दुकानला गेलो आणि दुकानदारला म्हणलं, दुकानदार मला दोन पाव द्या.
दुकानला गेला. दुकानदार म्हणजे आता पोरगा हात पडले तर तू पाव खातोय काय की?
अरे अक्कल चालवली अक्कल.
बर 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 बर.
बायको दमच खायना रडायला.
येडा कशाला?
अगं काळजी करू नको मला, एक पोरग काय टेन्शन घेती तू.
हा अशी पाच पन्नास काढू.
ती लगे लगे हुडकू.
बघ तिकडं हुडक.
आई गाडीचा नीट बोलायचा की जरा.
बघा ते
हे तर मानकुट मानला काल बोललं तरी लक्षात येईना तुझ्या.
दोन चिकट पाट्या लावल्या त्या. बर दोन पाव आणलं.
दोन पाव आणलं, ह्या बघलं की एक धरला आणि ह्या बघलं की एक धरला.
एवढं मोठं होतं काय पाव?
हे तसलं बर काय म्हणायचं त्याला? हा
ए ब्रेड नको,
हा ती पाय गटार पाय गटार.
पाव बटर आहे, पाव बटर.
हा पाव बटर म्हणायचं काय?
हो मोठं मोठं होत.
मोठं मोठं होत. हे असं धरलं दोन्हीकडे दोन.
दोन्हीकडे दोन धरून आणलं.
आलो चहाच्या कंफापशी.
पंपापशी लय सुशिक्षित बोलू नको, बेशुद्ध पडशील.
हा अरे
कंफ ही कसलं आणलंय,
अरे ती शुद्ध भाषा आहे.
बेशुद्ध पडशील भाड्या तू.
दोन पाव आणलं आणि चहाच्या कपापाशी गेलो.
दोन पाव आणलं, गेला लगेच.
बायकोला म्हणलं थांब आता काळजी करू नको.
आता पोरगच काढतो चहाच्या कपात ना.
त्या कपापाशी गेलो आणि वरनं प्या कपात हात मारली.
कपाच्या कडेला उभारून हात मारले.
पिंट्या हो तुला पाव आणलाय.
पिंट्या बघ तुला पाव आणलाय.
पोरग कसं म्हणतंय, कुठं आहे बाबा?
कसं म्हणतोय? कुठं आहे बापा? त्या दहा जणाला पोरग निघलं नाही आणि तुझं एक दोन पाव आणलं की पोरग वर आलं. काय लागा सांगाय लागलाय?
काय? झालं काय?
आमच्या घरातलं कुत्र मेलं.
घरातलं कुत्रं मेलं आणि गावभर बोंबलाय लागलाय.
आता मला ध्यान आलं तुझ्या पोरावर.
कर गप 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 रड नको. का रे?
आमच्या घरातलं कुत्र मेलं.
लाडाचं होतं काय?
आमच्या बापाच्या लाडाचं कुत्र होत.
आईनं सांभाळलं असेल.
आहे ना नाही, बाप त्याला दररोज जेवाय बसला की ताटाला घेऊन त्याला जेवाय बसायचा.
म्हणजे बाप कुत्र खात होता काय?
अरे कुत्र्याला पण जेवाय घालायचा ना, आपण पण खायचा.
म्हणजे दोघ जण मिळून खात होती.
रातच्याला झोपताना पण कुत्र्याला घेऊन झोपायचा बाप.
काय म्हणजे लय प्रेम.
लय प्रेम. आणि कुत्र मेलं, त्याच्या दास्तीनं माझा बाप मेला.
आबा बाबा. हा रडायला लागला का वकायला लागला?
बाप मेला.
बाप मी आला आता काय
हा, बाप मेल्यावर मी आपला एका कडेला रडत बसलो.
म्हणजे वळचणीला बसला असेल.
मग काय, तेवढ्यात तुझा बाप आला.
हा माझा बाप कुठे बी हजर असतोय.
तुझा बाप मला म्हणला,
जागरण व्हायला तर माझ्या सकाळपारी इंग्लिश दवाखान्यात असतोय.
तुझा बाप मला म्हणला, सुशांत तुझा एक बाप मेला म्हणून काय झालं?
म्हणला सुशांत आईला बापाला नंबर लावला काय?
हा, मग मी म्हणलं का तर अरे तुझा बाप मेला तर मेला, मी तुझ्या बापासारखा.
हा बरोबर आहे, बापासारखा म्हणजे तुझा बाप माझा बाप एका वयाचा.
हा, आपुलकीपणा धीर दिला.
बरोबर आहे, बरोबर आहे. धीर दिला तुला.
मी आईला बरं झालं म्हणलं, कसं तर आपलं इकडे तिकडे करलो.
तसा आमचा
तेवढ्यात माझी आई मेली.
तोंडावर थुका लागला का तुझ्या नालाय का?
हुंदकावर आला.
आता आता थुक बघ. घराला का भिरू फिरून लागला होता का रे आई गालीच्या?
आई मेली,
हा आई मिली
आई मेली, काय सांगायचंय,
घराला बिरू फिरून लागला होता का तुझ्या?
आई मेली म्हणलं, आता मेली म्हणलं, असा रडत बसलो.
बर आईला वाटोळ झालं ना का सुशा मग तुझं लय.
तेवढ्यात तुझी आई आली.
माझी आई बी लागा लय मायाची.
तुझी आई आली म्हणली, सुशांत बाळा तसा रडू नको.
सुशांत बाळा रडू नको.
मी म्हणलं कसं करायचं?
माघारी
माघार घेतला होय.
मग म्हणली तुझी एक आई मेली म्हणून काय झालं,
एक आई मिली म्हणून काय झालं?
मी तुझ्या आई सारखीच.
म्हणजे धीर दिला आईला असं म्हणून तू पण विचार केला असेल.
धीर दिला, मायाचा आधार दिला.
बाप गेला बाप झाला, आई गेली, बरोबर आहे.
हो, आई झाली. तेवढ्यात तीन चार दिवस झालं माझी बहीण मेली.
मी घरला जाऊ का? या हे ना दुसरंच काय तर राखले वाटायला लागले. बहीण गेली काय?
बहीण मेली.
जाऊ दे ते जायला दिवसांनी.
तीन दिवस झालं मी असाच रडत बसलो.
बर ह
तेवढ्यात तुझी बहीण आली आणि मला म्हणली, सुशांत भाऊ
सुशांत भैया, हा भाऊ भाऊ म्हणतो बर,
बाया नाही. हा, मग मी म्हणलं बोल. तर म्हणली तुझी एक बहीण मेली म्हणून काय झालं?
मी तुला बहिणीसारखीच आहे.
हा, मला बहिणीचा आधार दिला, माझ्या जीवाला जरा बरं वाटलं.
वा वा वा, बरं वाटलं असेल.
असंच पंधरा दिवस गेलं, तेवढ्यात माझी बायको मेली.
हा तुझ्या घराला इस्तू लागली तिकडं.
बायको मेली आणि मी आपला रडत बसलो.
तुझ्या घराला इस्तू कसा लागला नाही तिकडं? आई घाली तर माझ्याकडे वळले काय आता ही?
आणि मी रडत असताना तुझी बायको आली,
बर काय म्हणला?
तुझी बायको आली संभळ
सांगतो की थांबला का?
मी रडत असताना तुझी बायको आली.
पटकन बोल, पटकन बोल,
पटकन सांग तुला का? अरे सांगतो, तुझी बायको आली.
पटकन बोल. काय म्हणली माझी?
अरे काय सांगतो, अरे सांगतो की म्हणतोय तर बोलतोय, थांब जरा.
पटकन बोल. नाही नाही पटकन बोल मला.
तुझी बायको आली म्हणली दाजीबा,
दाजीबा बायको म्हणली काय माझी?
तुझी बायको आली मला म्हणली दाजीबा, तुमची एक बायको मेली तर मेली.
हा अजून काय म्हणली? अरे अरे अरे.
मुरळी उचलून हाण नको बाबा. तुमची एक बायको मेली तर मेली. अरे पुढचा ऐक,
हा एक बायको बर.
मेली तर मेली, मी तुमच्या
काय म्हणली होती? काय म्हणली होती? थांब, काय म्हणली होती?
याचा बार पुसक्याच गावला होत. तुझी बायको दाजीबा, अरे सांगतो की लागा, म्हणली तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
मग पटकन सांग की आई घालीच्या. काय म्हणली? ये हा
मी
मी माझी हा इट द्या इकडे ताई, इट द्या. हा एक मिली म्हणून काय झाली?
आणि मी
सुशा पुढचं बोल गे, तुझ्या आईची डाटांग डांग.
सांगत नाही जा आता.
हे तुझ्या पाया पडतो लागा सुशा, काय म्हणली सांग रे.
तुझी बायको मला म्हणली दाजीबा तुमची एक बायको मेली तर मेली, पण मी
बोल रे, तुझ्या पाया पडू का?
एखाद्या गावात जाईन, तिथं तिथं पोरगी बघन आणि तुमचं लग्न करून दे.
जाई हायला का जीव. तशी माझी बायकोला का लय माणुसकीची आहे.
लगा बापाचं नाव काढलं तुला राग आला नाही, आईचं नाव काढलं राग आला नाही, बहिणीचं नाव काढलं राग आला नाही, बायकोचं नाव काढलं की एकदा कची उचलतो, एकदा समोर उचलतो, एकदा तुंतून उचलाय, एकदा ईट उचलायला लागलाय. म्हणजे किती तुझं बायकोवर प्रेम रे.
विचार की नवर देवाला.
होय ना देव?
अरे आईबाप माझी हॅटमॅट आणि बायको असते बिंबीचं द्याट.
हा हा निबार द्याट असतंय. बर असं कर,
आजकाल दुनिया कशी आहे माहिती आहे का सुशा?
कसं आहे
माता माऊली फजिती पावली आणि बायकोने जग दुनिया धावली.
बर? हा बायको दाखवती काय, बायको जन्म देते वय रे त्याला.
गांध काढायचं आणि बापाला यार्डाला पाठवायचं आणि आपण गाडीवर हिंडायचं पुरी बघत.
आणि आपण नाही खरं आहे बाबा. कसं आहे माझा मित्रा,
तसं काय ते नवरदेव नाही तर तसा लय गरीब आहे माणूस.
हा मित्रा माझं आई बाप सगळं चांगलं, सगळं सगळे चांगले आहेत.
बरी आहे ती काय
हो मी तुझी टिंगल केली, तुझं पोरग चहाच्या कपात कसं पडलं होतं रे?
म्हणजे मी टिंगल केली म्हणून तू माझी टिंगल केली का?
हा हा कसं असतं, मित्र मित्राला भेटे मनाचा संशय फिटे.
बरोबर आहे मित्रा.
टिंगल केल्याशिवाय शिंगल कोण पाजत नाही मित्रा.
आणि सिंगल पिलं की मग लय येड्यावणी होत या.
हो ते म्हणा त्यांच्यासारखं उरका.
असू दे तू.
सुशा मगापासून बघायला आतमधनं काय वास येत नाही रे.
हा? ऐक आपल्या जोडीदाराला बोलव, जोडीदाराला बोलव.
हा होईल का?
हा ऐक, बायांकडे जायचं म्हणल्यावर आपल्या दोघाकडे पण काय पैसे नाहीत.
मगापासून बाहेर नाचायला लागले त्या. हा बरोबर आहे की.
जोडीदाराला बोलवून घेऊ.
हाक मार हाक मार.
नाही नाही तू तू मार जरा, मार हाक मार.
माझ्या हातात नावी नाही रे.
अरे मार ना, काय तर म्हण की तात्या बित्या म्हण.
राहू दे, हाक मारायचा अजून.
मला पैसे सापडले.
राम राम बाबा राम राम.
राम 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 राम.
कसं काय मित्र तुझं चाललंय?
बरं चाललंय बाबा.
बरं आहे का?
हा बरं चाललंय.
बायका लेकरं आणि म्हाता म्हातारी बहीण बाळा
बरे आहेत बरे आहेत बरे आहेत सुखात आहेत सगळे. मी हो नाही ना बहीण बाळा, नाही तर नाही द्या.
नाही त्या काय? बायकून लेकर बरी आहे ती का?
हाय बरे आहे ती. हा बरे आहे ती.
तुझी बायको माझी लेकर.
काही बोलायला लागला मी काय म्हणला
लगा तुला काय कळतं का नाही लगा? तुझी बायकून माझी लेकर, त्यानं काय जत्रत लग्न केलं रे तुला लगा?
सांगा हो सुशांत. हा
हा, तू म्हण माझी आहे.
हा
तुझी नाही, माझी म्हण.
सरळच म्हणतोय तुझी बायकून माझी लेकर.
माझी.
ए तळा तळा नाही ते कुठं राहणार ते ठेव तिकडं,
बार बराबर
बघा ते तिकडं.
सुशा हे काय म्हणतोय रे बघू थांब.
हो. बघ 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 काय म्हणतोय.
बरं कसं काय मित्र तुझं चाललंय?
बरं चाललंय बाबा.
बरं असू दे.
हा
आपल्या गावात वाघ्या मुरळीची पार्टी आली.
बर
मागापासून बाया नाचायला लागल्या त्या.
बर
मला या लागला इथं बायासांचा आवाज.
आवाज यायला लागलाय.
काय म्हणला?
अरे बाई छान गाणी म्हणा लागली या.
छान गाणी म्हणती, कशी म्हणती तोंडानं?
हा मग बाकी कुठनं म्हणते ती?
माईक हातात धरते ती काय विचारलं?
हा माईक धरून म्हणते ती.
हो.
बरं आता जायचं म्हणल्यानंतर की आपले किसे गरम पाहिजे.
बरोबर आहे.
ए असं करा, तिथं गरम पाहिजे ना, ती दिवटी उचलून खिशात घाला.
तुमच्याकडे पैसे किती आहेत? उचला खिशात घाला म्हणजे चांगलं पोळून निघल.
गरम आहे, गरम होते रे.
नालाय का?
अरे बाबा पैसे पाहिजे जवळ.
पैसा पाणी लागतो या जवळ.
हा माझ्याकडे शंभर रुपये,
तुझ्याकडे पैसे किती आहेत? आणि तुझ्याकडे पैसे झाले किती?
दोनशे रुपये
तीनशे रुपये, ठीक आहे जण शंभर शंभर.
आपण किती जण आहो? वाटून किती येते? चला माझ्या मागे.
असू द्या आजचे दिवस. हा हा ए, थांबा थांबा, पैशात घोळ वाटतो या.
काय काय का
हा अरे काय सांगायला लागलाय तुला?
ए नालाय का, कशाचा गोळ?
ए पैशात घोळ आहे
नवरदेव येडाय का होई?
कोण? ए मी म्हणलं दोनशे रुपये,
तुझ्याकडले पैसे किती आहेत? ह्याच्याकडे किती आहेत?
शंभर,
पैसे झाले किती?
तीनशे.
तीनशे रुपये, ठीक आहे जण शंभर शंभर.
आपण किती जण हाव? वाटून किती येत? कशाचा गोळ आहे? चला माझ्या माग.
ए, पैशात घोळा आहे, खरंच पैशात घोळा आहे.
नाही, बरो- बरोबर आहे, बरोबर आहे सुशांत, पैशात गोळा आहे.
ही ना आलाय का गणिताच्या टायमाला घराच्या बाहेर शाळेच्या बाहेर निघून जात होती. तू पैसे किती दिले होता?
आय मी दोनशे दिलं,
तू किती दिले रे?
शंभर.
पैसे झाले किती?
तीनशे, तिघ जण आहे, शंभर शंभर शंभर.
आपण किती जण आहोत? वाटून किती आहे त्याचं? आकाशाचा गोळा आहे चला माझ्या मागं. गोळच म्हणायचं मागाय धरणं.
तात्या
आओ
हा
शंभर टक्के पैशात घोळा आहे,
बरोबर आहे.
सुशा,
मला हिसाब क्लिअर पाहिजे.
ए सुशा, हे बघ तुम्ही रातभर असलंच माणसाल.
हो. हा कसं माझं माझं शंभर माघार द्या.
एक काम करा, माझं माझं शंभर माघारी द्या.
तुझं कुठं आहे ते शंभर? कुठं आहे ते शंभर?
आलं नव्हतं का माझं
माझं दोनशे, ह्याचं शंभर, तीनशे झालं. तुझं कुठं आहे ते?
त्यांना वर देवाकडनं की मागापासून पाया बघतोय वाका वाका फुकट.
इकडे चला, असं करू, पैसे तर झाले तर गोळा, आपण पार्टी ठरवू.
बर हो इथं काहीतरी लिहिले बरडावर.
कुठं आहे रे?
हे बघ इथं.
बरडावर आंब्याची झाड आहे ती म्हण.
हा
तिथं पाला आहे, पाल्याला मोहर आलाय.
बर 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 बर.
हा
ए तसंच आहे की.
आयला तुला वाचायचं का रे?
ए कुणाला?
येत येत की.
मला?
हा
ए अरे लय शाळा झाली बाबा गावात.
किती रे?
हा लय शाळा झाली आणि भलतीच
किती
मला माहिती आहे, मला माहिती आहे.
शाळा
किती झाली?
M B B S B M B Mir case.
लगा बोलून तर सुधारणार तर सुधरून
आयला M B B S बिंबीवर केस म्हणजे ही कुठली शाळा झाली रे?
अरे बाबा M B S M B B S जुनी झाली हो.
आणि बिंबीवर केस तिसरी आहे काय?
हा
ए लय शाळा झाली आणि माझी भलतीच शाळा झाली.
ह्याला ह्याला नदीत भिजू घालून आणू एक बार बाहेर.
हा लय शाळा झाली.
किती झाली शाळा तुझी? झाली किती
अरे लय शाळा झाली आणि भलतीच शाळा झाली.
सांग तुला का ती सांग तुला आता रातभर.
पहिलीच बारा वर्ष काढले ते.
पहिली तर बारा वर्ष काढली. काय आई झाडू काढत होती काय तिथे?
अरे बाबा तसं नव, पहिलीच बारा वर्ष का काढली?
हा कशामुळे काढली?
सांग रे सांग रे.
तांदूळ मिळत होत गड्याला.
माझ्या आई काय जोगवा मागत होती बरं.
अरे ते तांदूळ सुकट मिळत नव्हती का?
तुझं घर भरला का त्याच्यावर जगत होतं काय आज पथूर?
लगा सर याला वाटलं माहित आहे म्हणून पुढं ढकललं.
तुला येतंय का वाचाय?
मग वाचो
वाच बर. हा समोर या इथं.
वाचो, हात जोडा, डोळे झाका,
हा वास वासा. आणि काय बघा मग
अरे बोर्ड कसा बघायचं रे आम्ही?
ऐका रे नुसतं.
हा
तुला येतंय वाचाय?
हो
मग वाच.
हे बघ
हा
हा
आणि ते बघ,
हा
झालं बघ.
झालं बघ.
हान त्याला हान. मुंडक्याला एक बार हाणले, मागडणी एक बार टपका लाव.
अयो काय आहे तुम्हाला?
आई देवरसपणा करती काय?
तुमच्या दोघांचं लक्ष आहे का बघतोय तिकडं?
आमचं लक्ष आहे ना आलाय का तू वाच.
बर ही समोरचा मी बोर्ड वाचत असताना मी जसा बोर्ड वाचल तसा तुम्ही बोर्ड वाचायचा.
हा तुझ्या मागणं सांगायचं का?
मागणं नाही, शब्द शब्दाकडं.
हा वाच तू. हा बर बर बर.
आरड्याचं पडगुडू
काय झालं?
आडगड्याचं पडगुडू.
काय तर म्हणलं ते आडगड्याचा पडगुडू गुडगुडू गुडू.
बघा बरं तिथं काय म्हणते ते.
आई काय कर्नाटक फिरायला गेली होती का?
जसा बोर्ड लिहिलाय तसा वाचायला लागलोय.
बर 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 बर.
आडगड्याचं पडगुडू,
त्याला लागलं बघा मांडीला. कशाला पळापळी करतो रे बाबा. असू दे गप रड, गप गप. पायरी बिरी फुटली का बघ.
आडगड्याचं पडगुडू, त्याला तीन लाकूड धुडगुडू.
आडगड्याचा पडगडू. तुला बोर्ड वाचाय सांगितलंय, तू लागला इंग्लिश बोला इथं.
जसा बोर्ड लिहिलाय तसा वाचायला लागलोय.
त्याला तीन लाकूड जुडगुडू,
त्यातलं एक लाकूड मुडगुडू,
त्यातले एक लाकूड मुडगुडू.
तर सारं छापट मुडगुडू.
अरे सांभाळून.
आईला गुडमुड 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 करून काय म्हाताऱ्याच्यावर पैसे कमवत होतो काय दररोज?
बघा तिकडं बघा.
हो वाघे, तुम्हाला काय वाचायला?
काय झालं? येते की येथे संत सखुबाई मटणाची खानावळ,
वाचा बर. ए छे
अरे वा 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 वा, संत सखुबाई
मटणाची खानावळ.
काय ना काय रे?
आणि ज्ञानेश्वराचा खटकाचा धंदा आणि तुकाराम महाराजाचं बियर बार. काय लागा सांगा.
बरोबर आहे, त्याचं चुकत नाही काय. आपण वाटणी चालताना धाबं लागते, दुकानं लागते, ती दुकानावर लिहिलेलं असते ती सांगायला लागले वाचून नालायक. ह्याला काय कळतंय रे?
तू वाच रे ना, गावचा शेंडा तू.
मी वाचू का?
शेणा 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 म्हणू
शहाणा म्हण की का गावचा शेंडा.
शहाणा रे.
वाचू का?
हो वाच.
येथे
आणि येथे
बर, तुमच्यात आगाव कोणाला आणायचं ती सांगा पहिल्यांदा.
ए असं कर की मी माणूस एकटाच आहे, तू गप्पा मध्ये बोलायचं नाही ना तर नरड्यात गुडघ्यात का पाय घाली मला आण.
हा आणि तुला रे? हा दांडका फिंडका हाणायची फेकून. येथे आगाव कोणाला आणायचं ती सांगा.
ए ऐक की, मला येताना दोन किलो जास्त आणि पैसे घेऊन जा.
होय, आणि तुला रे?
हा
मला एक पाच किलो घेऊन या.
तू गप रे, मला आणू दे का?
अरे मला बी आणू दे की रे.
गप नाही कुठं आहे रे तू? गप.
बर बर,
हा
ए नेमकं कोणाला आणायचं आगाव ती सांगा.
मला
मला मला
येथे
तुला आला का गप म्हणल्या कळतंय का?
हा
मला जास्त आण.
येथे आगाव पहिल्यांदा नीट सांगा मला, आगाव कोणाला आणायचं आहे?
येते फकड्याला आणायचं.
मला आणा दे, मला
मला आणू दे बाबा, एक तर लागा कळत.
मला घेऊन या आधी मला.
येथे पुरुषांकरता.
ऐक इकडे मला जास्त आण, त्याला कट कर.
हा बर, तुला आगाव तू ह्याला कमी करू का तुला?
हा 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 दहाची नोट दिसतो तुला.
हा गोबो गोबो हे पण फाटकी द्यायला आई घाली.
हो
येथे पुरुषांकरता.
येते म्हणजे मला, मी एकटा पुरुष.
आणि हे काशीगाव गावलंय काय?
अरे बाबा आम्हाला बी पाहिजे ना.
ए तुला सांगतोय चप्पल कुठं आहे रे?
काय?
आता जर काय म्हणला तर बुटानं हानी,
हा
बोट खातोय काय?
बुटानं हानी. हा मी तुला सांगायला लागलो हा.
येथे पुरुषांकरता
म्हणजे मला.
अरे बाबा, आम्हाला बी दे.
गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
घे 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 तू घे.
याला दे.
सुशांत द्या, सुशांत एक पाकिट द्या.
अरे तू म्हणला की मला पण आण.
त्याला त्याला द्या पाकिट.
आगाव पाहिजे म्हणजे आगाव कुणाला पाहिजे?
नाही नाही मग खिशात गोळ्या घेऊन येतोय हो. पाचशे पावरचे.
ये इकडे ये. असू दे येऊ. तुला वास यायला का? तुला वास नाही काय? ती बाया तोंडाला लावते ते तसलं फेडम लबडी.
हं? काय रे? फॅरेन लवली त्याचं नाव आहे.
काय?
फॅरेन लवली.
त्या कोंबडीच्या गोवानी असते ती फेडम लबडी.
फॅरेन लवली नाव आहे इंग्रजी त्याचं.
काय म्हणते ती नावर? फेरम लावली फेडम लबडी.
काय म्हणते ती? अरे फॅरेन लवली नाव आहे बाबा.
बरं असू दे, मला त्याचा वास यायला लागला या.
तुझी काय कुत्र्याची अवलाद आहे का?
काय कुत्र्याला वास घ्यावा पण मान आहे काय?
माणसाला पण येतोय का?
आणि मग
जिथे तिथे अतराचा वास.
तिथे बायका हमखास.
बर, आपण काय करू?
हा.
बाईला हाक मारू.
बाईला आवाज द्या.
बाईला हाक मारायची. मारताय का?
हा?
बाईला हाक मारताय?
वाजनात वाजनात.
तुम्ही मारा. बाहेरला अनुभव तुम्हाला जास्त आहे जरा.
हा सदा बायत असतो या.
अहो महिला म्हण तसं मला म्हणायचं नाही हो, महिला मंडळाचा अध्यक्ष आहे ती.
सदा. हो, बचत गटाचा.
हा,
हा
हो.
ही बचत गटाचा अध्यक्ष आहे ती.
घ्या बाईला हाक मारून द्या.
हा, बाईला हाक मारतो, तुम्ही का बसून शान घ्या.
आणि जरा गाड्यावनी गाड्यावनी आवाज दे. आवाज आल्या बाई अशी चळ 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 कापली पाहिजे.
तशी कापली पाहिजे.
हा.
ओ बाई,
लका ती कुत्र वरडायला लागला.
काय झालं?
अरे बाईला आवाज द्यायचा म्हणजे कसं नाजूक सोजवळ आवाज द्यायचा.
काय असं दिल्यावर चालत नाही का?
ए बाई, हे, हे.
एकदम नाजूक दिला पाहिजे, प्रेमाने हाक मारली पाहिजे आणि मला धरलं पाहिजे.
नाजूक आवाज दिला पाहिजे. बाई अशी पळत आली पाहिजे. हे कशाला हा तर माटा देईन.
बर, हाक मारू?
हा हाक मार.
ओ बाई,
उही का पोई रे?
अरे म्हणला की नाजूक हाक मार.
आहो बाई म्हणावं.
हा.